गेट होता आणि या गेटवर क्रांतिकारकांनी सुरुवातीला या ठिकाणी हल्ला केला होता. तत्पूर्वी जर आपण विचार केला तर ह्या क्रांतिकारी घटनेमध्ये जी ठिकाण आहे, जी लोकेशन आहे ती मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. तुम्ही जे आलेला आहात कूर गावातून आलेला आहात, कूर गावाचा जो पूल आहे तो पहिल्यांदा कूर पुला, कूर गावचा पूल उद्ध्वस्त करायचा अकरा डिसेंबरच्या रात्री आणि त्यानंतर बारा डिसेंबरला या ठिकाणी क्रांतिकार्य करायचं असं ते नियोजन होतं. आणि कूरगावचा पूल का उडवायचा तर कोल्हापूर कोल्हापूरहून येणारी पोलिसांची जी कुमक आहे ती थांबवायची आणि मग इकडं आपण या ठिकाणी ही जी कचेरी आहे या कचेरीवर तिरंगा ध्वज लावायचा आणि या कचेरीमध्ये जे राजबंदी होते त्या राजबंद्यांना सोडवायचं, अशा पद्धतीचं प्लॅनिंग त्यांचं होतं. आणि यामध्ये या क्रांतिकारकांना एकत्र जमण्याचं जे ठिकाण होतं ते इथून चार किलोमीटर अंतरावर पाल नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये नैसर्गिक गुहा आहेत. ज्यावेळी लाईमस्टोन असतो, लाईमस्टोन काय होतं, वरून ज्यावेळी पाणी मुरत जातं लाईमस्टोन निघून जातो आणि नॅचरल केव्स तयार होतात. अशा भल्या मोठ्या नॅचरल केव्स एखाद्या हॉल सारख्या त्या पाल या गावामध्ये आहेत. त्या पाल या गावामध्ये निबिड जंगलामध्ये हे सर्व क्रांतिकारक एकत्र बसत असत आणि आपल्या क्रांतिकार्याच्या नियो-, नियोजन ते त्या ठिकाणी करत असत.